<clears throat> नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Rajput. आजचा जो व्हिडिओ आपण सीताफळासाठी बनवतो आहे, आज आपण पद्माकर पाटील सर यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. गाव आहे, गावाचं नाव काय सर आपल्या?
सामनेर.
सामनेर. सामनेर हे गाव आहे, ज्या पाचोरा तालुक्यात येतं का जळगाव?
पाचोरा.
पाचोरा तालुक्यात येतं. सरांनी आपलं बूस्टर आणि ॲक्टिवेटर वापरलं होतं सीताफळासाठी. तर सीताफळाचा साधारणतः वापरून एक 15 ते 20 दिवस झाले माझ्या हिशोबानं, बरोबर ना?
हो.
15 दिवसापूर्वी वापरलं सरांनी. रिझल्ट जबरदस्त आला आहे. म्हणजे रिझल्ट जर बघितला तर महत्त्वाचं म्हणजे कळ्या तयार ते या ठिकाणी होत आहे, पण महत्त्वाचं म्हणजे फळ सेटिंग या ठिकाणी जबरदस्त होती. कारण फळ सेटिंगचा जर विचार केला तर फळाच्या सेटिंगचे प्रमाण या ठिकाणी ऑलरेडी वाढत आहे.
फळाचा व्हिडिओ घ्या समोर.
समोर हे बघा, हे फळाची सेटिंग या ठिकाणी, हे बघा फळाची सेटिंगसुद्धा या ठिकाणी आपल्याकडं आहे, जबरदस्त आहे. आणि गळीचं प्रमाण खूप कमी आहे. म्हणजे त्यामानाने जर खाली जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी गळीचं प्रमाण जास्त दिसणार नाही. तुम्हाला काय वाटतं सर?
ते सेटिंग वगैरे छान झालेली आहे मागच्या याच्यापेक्षा.
हां, आणि गळीचं प्रमाण कसं आहे आता?
गळीचं प्रमाण कमी आहे.
<clears throat> बरं, आणि दुसरी गोष्ट झाड कसं वाटतं तुम्हाला जरा?
फळांची सेटिंग वगैरे आणि झाडाची साईजमध्ये फरक पडलेला आहे खूपच.
म्हणजे पानांमध्ये आणि झाडाच्या साईजमध्ये फरक पडला ना?
पानांमध्ये पानांची साईज वाढलेली आहे.
बरं बरं, चालतं. फळाची सेटिंग जबरदस्त आहे तेव्हा ते पूर्ण बघ वरपर्यंत बघा सर, ते वरती चांगलं दिसते अजून आपल्याला.
हां.
म्हणजे आपल्याला इथं फळाची सेटिंग खूप जबरदस्त या ठिकाणी सापडणार आहे. सरांचे साधारण 600 झाडं आहे. 600 झाडांसाठी आपण सीताफळासाठी इथं याची ट्रीटमेंट केलेली तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. पूर्ण झाडाला फळाचं आणि हे जे फळ सेटिंग ऑलरेडी सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे इथं तुम्हाला फळ सेटिंग दिसणार या ठिकाणी. सेम इकडे जर आलं तर या झाडाला सुद्धा पोझिशन बघा, हे फळ सेटिंग पूर्ण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मारून फक्त 8 ते 10 दिवस झालेले, 10 ते 15 दिवस या ठिकाणी झाले. जबरदस्त रिझल्ट आहे. <clears throat> Sir धन्यवाद, thank you वापरल्याबद्दल.